थोडं पाठीमागे थोडं. हा.
झाला का शूट?
पाठीमागे थोडं पाठीमागे. सर सर सर, एक मिनिट सर, एक फोटो घेऊ दे.
त्यांच्या फॉर्म्युलामध्ये आपण दुसऱ्या ठिकाणी, त्यांच्या असलेल्या दुसऱ्या ठिकाणी आपण झाड लावू, त्या सेम ठिकाणी आपण कधीही करणार नाही.
मात्र दुसरीकडे जर बघितलं तर जेलमधले बेकायदेशीररित्या झाडं तोडली गेली, त्याला फांदे तोडण्याची परवानगी होती.
त्याच्या मी माहिती घेतो. मी बातमी बघितलं होतं, मला डिटेलमध्ये माहिती घ्यावं लागेल. मी आजच बातमी बघितली, डिटेलमध्ये माहिती देण्यासाठी मी जेलरला सांगितलं होतं.
सर, आपण जर बघितलं तर तुम्ही एकीकडे प्रशासनामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु कर्मचारी संघटना मात्र तुमच्या विरोधात आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केल्यानंतर आता कर्मचारी संपावर गेले, तर काय सांगाल याविषयी? काय नेमकी तुमची
आता कर्मचारी संपावर गेल्याच्या माहिती माझ्याकडे नाही आहे. जो दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं होता तो सुद्धा आता शासनाचा जो धोरण आहे की तुम्ही सर्व ऑनलाईन सिस्टम करावे म्हणून, त्याप्रमाणे आपण आमच्याकडे असलेला जो अपील केसेस म्हणतात तो ऑनलाईन सिस्टम करण्यासाठी मी जेव्हापासून जॉईन केलेला आहे त्यापासून मी 4 बैठक घेतलेला आहे. त्यानंतर मी स्वतः गेवराईमध्ये जाऊन मी स्वतः आढावा बैठक घेतलं होतं. असे 5 बैठक स्वतः जिल्हाधिकारी म्हणून मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी या सूचना दिलेला होता. त्यानंतर सुद्धा गेवराई तहसीलचा कुठलाही एकही प्रकरण ऑनलाईन केला नसल्यामुळे आम्ही कारवाई केली.
कुठेतरी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये विसंवाद निर्माण झालाय आणि प्रशासन
असं काही विषय काहीच नाही, काम केलं नसेल तर आपण कारवाई करणार.
जर निवेदन देता का, जर संपावर गेले असतील तर कायदेशीर कारवाई करणार का? कायदेशीर कारवाई करणार का संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यावरती?
मला माहिती नाही आता कोण संपावर गेलं, मला माहिती नाही. मला माहिती
सर, एकीकडे तुम्ही वृक्ष संवर्धनाची चळवळ राबवताय, तुमची जागतिक पातळीवरती नोंद झाली आहे, मात्र जिल्हा कारागृहातली परिस्थिती बघितली, काय कारवाई करणार?
नाही. मला मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या डिटेल्स देण्यासाठी मी तिकडे सुप्रिटेंडंटला सांगितलं आहे. तेव्हा डिटेल्स घेऊन फॅक्च्युअल पोझिशन घेऊन पुढच्या कारवाई करू.
अतिवृष्टीमुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले का आणि नुकसान भरपाई संदर्भात कुठपर्यंत प्रशासनाची हालचाल चालू आहे?
आपण सर्व ठिकाणी जो पंचनामा झाला आहे, मेजरली मला असं वाटतं की परलीमध्ये, परली, माजलगाव आणि तिकडे 2-3 तालुक्यामध्ये जास्त प्रमाणे आमचं नुकसान झालेलं आहे. सर्व व्यवस्थित नोंद करण्यासाठी आपण सर्वांना सांगितलं, नोंद आपण पंचनामाचा करण्यासाठी आपण तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक सर्वांना आपण सूचना दिलेला आहे. आता ऑलमोस्ट आमच्या पुढच्या 2 ते 3 दिवसमध्ये आपण बऱ्यापैकी आता ऑलमोस्ट आपण 80% पंचनामा केलेला आहे, 100% पुढच्या या आठवड्यामध्ये करू शकतो.
गेल्या वर्षभरापासून बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण झालेला आहे. जिल्हा प्रशासनाकडनं अनेक त्या गोष्टी आहेत त्या दरी ठिकाणी तुम्ही देखील एक आदेश काढला होता की गुन्हेगारीचं उदात्तीकरण होऊ नये आणि बॅनरवर कोणाचे फोटो येऊ नये. मात्र उघडपणे बॅनरवरती फोटो येतात, अशामध्ये काही कारवाई वगैरे केली?
मी परत काल मी SDOs आणि COसचा विषय घेतला होता, त्यामध्ये परत मी त्याप्रमाणे कुठलाही कारवाई तुम्हाला सापडला असेल तर त्यामध्ये बॅनर काढून त्यामध्ये गुन्हा नोंद करण्याचा मी ऑलरेडी सूचना सर्व SDOsला दिलेला आहे.
सर, त्याच्यामध्ये जर बॅनरवरनं गावागावामध्ये वादाचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतं, भोगलवाडी फाट्यावर देखील तसाच प्रकार घडला होता. तर ग्रामपंचायत पातळीपासून नगरपालिकेपर्यंत जे बॅनर अनधिकृत पद्धतीने लावले जातात त्याच्यावरती कारवाईच्या अनुषंगाने कशा पद्धतीने पुढचं आहे?
त्यामध्ये जो ग्रामपंचायतमध्ये आणि नगर परिषद एरियामध्ये जो बॅनर इलिगली लावतात त्याच्या कारवाई करण्याच्या जबाबदार संबंधित स्थानिक स्वराज संस्था असते. त्याप्रमाणे मी ऑलरेडी सर्व BDO असेल, CO असेल, मी सूचना ऑलरेडी दिलेला आहे. त्यामध्ये आता मी इतर काही तुम्ही सांगितल्याप्रमाणे घटना घडला असेल तर तिकडे ग्रामसेवक असेल, BDOकडून असेल, त्यांच्याकडून मी एक्सप्लेनेशन मागणी केली.
सर, बीड शहरातील मुख्य चौक जे आहे, बशीरगंज चौक असो, माळी असो, इथं आणि अनधिकृत बॅनर आहे आणि रोड क्रॉस करताना अशा अक्षरशः गाड्या दिसत नाही, पण प्रशासन, नगरपालिका असो की पोलीस असो, ते काढत नाही ते बॅनर.
मी सूचना देतो, सूचना देतो.
Okay sir, thank you, thank you, thank you.
चर्चा सुरू आहे, बीडमधील चांगली चर्चा आहे. आता ती चळवळ पुढे वेगाने कसं नेण्यासाठी कसं
आपण या पूर्ण रस्त्यामध्ये ऑलमोस्ट 3.2 किलोमीटरचा रस्ता आहे, त्यामध्ये प्राथमिक स्वरूपात आपण हे 700 मीटरमध्ये आता झाड लावणार आहे. मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा माननीय पालकमंत्री साहेब, आमच्या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब जेव्हा बीडमध्ये विजिट झाला होता सरांनी पूर्ण चांगल्या पद्धतीने नियोजन करून इकडे वृक्ष लागवड करण्याचं सूचना दिलं होतं. त्या पद्धतीने आम्ही पूर्ण नियोजन नॅशनल हायवेकडून आणि नगर परिषदकडून करून घेतलं होतं. आम्ही पाम ट्री असेल, बोगनविला असेल आणि इतर पूर्ण देशी झाड असेल, याचा पूर्ण आम्ही या इकडे नियोजन केलेलं आहे. आणि पुढचे एक 10 ते 15 दिवसमध्ये आपण हे पूर्ण कार्य वृक्ष लागवड करून घेणार.
राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असताना अनेक झाडांची अक्षरशः कत्तल झाली. मात्र IRBने त्या काळात असं सांगितलं होतं की आम्ही एका झाडाला 2 झाड लावू किंवा 5 झाड लावू, मात्र आतापर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. काही आदेश किंवा निर्देश वगैरे देतात?
नाही, त्यामध्ये मला असं वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे ऑलरेडी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये केस सुद्धा चालू होता. त्यामध्ये त्यांच्या सोलापूर धुळे हायवेबद्दल सुद्धा पर्सनली कलेक्टर म्हणून मी तपासणी सुद्धा केलं होता. प्रत्येक झाडाच्या मागे त्यांचा फॉर्म्युला सुद्धा असतात की ती झाड नवीन झाड लावा म्हणून, त्याप्रमाणे केला आहे की नाही हे आपण जिल्हा प्रशासन मार्फत सुद्धा व्हेरीफाय करून घेतात आपण.
मात्र अनेक राष्ट्रीय महामार्ग आहेत, जसं की बीड परळी हा राष्ट्रीय महामार्ग, तिथं देखील मोठमोठे जे शेकडो वर्षाचे झाड आहेत ती तोडली गेली, पण त्या ठिकाणी परत नव्यानं कुठली झाडं लावलेली दिसली नाही. जसं नेकनूरचा पण अहमदनगर हायवे आहे.
असे खात्री नाही की त्या सेम ठिकाणी झाड लावाय म्हणून आपण त्या गेटवेला आपण.